दोन, तीन. पवित्रा. प्रथम अभ्यास सुरू. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. दुसरा अभ्यास. एक, दोन, तीन, चार. परत एक, दोन, तीन, चार. तिसरा अभ्यास. वरती पाय घ्यायचा. एक, दोन, तीन, चार. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार. एक पाय आतमध्ये. सुरू. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. पवित्रा सिद्ध. प्रणाम. श्री गुरवे नमः. जागेवर.
सावधान लक्ष दोन, सावधान पवित्रा सिद्ध. सिंह प्रहार. एक, दोन, तीन, चार. सावधान. सावधान लक्ष एक, सावधान लक्ष दोन, सावधान पवित्रा सिद्ध. कमर प्रहार. एक, दोन, तीन, चार. सावधान.
हे दंड हे शस्त्र पुरातन काळामध्ये होतं. म्हणजे आपल्याकडे चार प्रकारचे दंड असायचे. म्हणजे हातघाईचं जेव्हा युद्ध येतं तेव्हा हाताचे प्रकार म्हणजे कराटेचे प्रकार आपल्याला कामी येतात. आणि दुसरं म्हणजे हे दंड म्हणजे शस्त्र असो किंवा नसो पण दंड प्रत्येक व्यक्तीकडे असायचा. भारतातला प्रत्येक व्यक्ती हा दंडधारी असायचा पूर्वीच्या काळी. हा दंड चालवण्याचे काही प्रकार आहे. युद्धामध्ये एका दंड जरी आपल्या हातात असलं तर आपण पन्नास शत्रूचा मुकाबला या ठिकाणी करू शकतो. तर ते चालवता आलं पाहिजे व्यवस्थित आपल्याला. त्याच्या काही पवित्र असतात, काही चाली असतात. प्रणाम केले असेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. श्री गुरवे नमः. नऊ, दहा. पवित्रा सिद्ध. पहिला प्रकार सुरू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. पवित्रा सिद्ध. नजर समोर. पुढील प्रकार. आता हा आपल्याला दोन्ही बाजूनी शत्रूला आपण मारू शकतो. हा दोन्ही प्रकारचा, एक शिर प्रहार, एक पद प्रहार मध्ये येतो. आता शत्रूला चारही बाजूना मारायचे तो तो दुसरा प्रकार की चौफेर, सहाची चौफेर. पवित्रा सिद्ध. चलो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, रन. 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 चलो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पवित्रा सिद्ध.
आता पुढील प्रकार. आता हा झाला शत्रूला आपण एकाच जागी उभा राहून मारलाय. आता दुसरा की थोडं पुढे चालून शत्रूला मारायचं आणि आपापल्या परत जागेवर यायचं. हे युद्धाच्या ठिकाणी असं असायचं की लाखभर सैन्य असायचे, शत्रूला मारायचे आणि परत आपल्या जागेवर त्या ठिकाणी यावं लागायचं. ज्याला चक्रव्यूह, मोठ्या ह्याच्यात चक्रव्यूह आणि छोटे छोटे चक्रव्यूह असतात, त्याच्यात चाली असतात त्या. पवित्र सिद्ध. आठची फेरी चौकोन करायचा. शुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बदल. शुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बदल. शुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बदल. शुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बदल. आता जागेवर सहा. शुरू. एक दोन तीन चार पाच सहा. पवित्र सिद्ध. विश्रांती. पुढील मारत आणि आपल्या ठिकाणी परत आलो पाहिजे आपण. आता सामूहिकरित्याचं युद्ध असतं हे, तर त्या प्रकारात आपण सांगतो. आता चौफेर करायचं, चौदाचा पुढे जाऊन वापस यायचं. पवित्र सिद्ध. चौदाची सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. पवित्रा सिद्ध. विश्रांती. त्याच्यातला इकडचा तिकडे जात नव्हता. म्हणजे शिस्त म्हणजे शिस्त असायची, कारण एक जरी शत्रू आपल्या चक्रव्यूहमध्ये घुसला की आपला तिथे आपल्या सैन्याची हार होऊ शकते. म्हणून एकही चुकीचा म्हणजे शत्रू सैन्यातला दुसरा सैन्य इकडे आला नाही पाहिजे, असं ते चक्रव्यूह असतं. पवित्रा सिद्ध. आता वीसची चौफेर. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पवित्रा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पवित्रा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पवित्रा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बदल. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पंधरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. बदल. हळूहळू घ्या, काही गडबड नाही करायची. सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पंधरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. ही जी फेरी होती ही शत्रूला मारायचं आणि शत्रूचा जो काही वार असतो, जसं बाण असतं किंवा मग दगड असतो, तर त्या पट्ट्यात आपल्याला ते अडवायचं पण आहे आणि मारायचं पण आहे. अशी ही वीसची फेरी असती. आता पुढील विश्रांती. पुढील फेरी भाला. आता पूर्वीच्या काळी भाला ह्या मुलांनी सुद्धा भाला कसा चालतो ते अनुभवलंय आणि आजही आपण प्रत्यक्ष डोळ्या देखत बघणार की भाला त्या काळी कसे चालवायचे. प्रकार असतात एक साथ भाले चालवायचे, पण आपल्या कोणत्याही सहकार्याला तो भाला लागला नाही पाहिजे. तसंच पट्टा असेल, बाकीचे जे काही परशु असेल, तलवार असेल, लाखाचं सैन्य असतं पण आपल्या सहकार्याला लागलं नाही पाहिजे, याची तिथे काळजी घेतली जाते. मग तिथे ते पवित्रा किंवा मग त्या ठिकाणचं चक्रव्यूह कसं असतं ते ठिकाणी इथे आपण करून दाखवतो. भाला पवित्रा सिद्ध. सहाची फेरी सुरू. एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा. बदल. एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा.
आले कमीम खिंडीत चौताळून आले, आले आले कमीम खिंडीत चौताळून आले.
बदल. एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा.
अन झाले झाले सज्ज मराठे सरसावून भाले, हागे हागे हागे.
बदल. एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा. बदल. एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा.
दीन दीन रण शब्दा हर हर महादेव भिडला. अन दीन दीन रण शब्दा हर हर महादेव.
विश्रांती. राजाचं संरक्षण करायचं तर मग एक छोटी फेरी असते की दोन्ही बाजूनी भाले घेऊन फिरायचं आणि आपल्या राजाचं किंवा आपल्या सेनापतीचं किंवा आपला जो जखमी आपला सैनिक झालाय त्याचं संरक्षण करायचं असतं.
तो हर हर एकची झाला वदती रे चलान म्लेंछ हा हटला चला चढवा जोराचा हल्ला, निकराचा चालूया हल्ला, विजयाचा होऊया हल्ला.
पवित्रा सिद्ध. पहिली फेरी सहाची सुरू.
अरे मारित हानित हटवित म्लेंछा खिंड पार केला.
एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा.
अरे मारित हानित हटवित म्लेंछा खिंड पार केला.
बदल. अंकासोबत यायचं. एक दोन तीन चार पवित्रा.
अन चला घालू स्वातंत्र्य संगती रिपुवर निकाला.
बदल.
हागे हागे.
एक दोन तीन चार पवित्रा. बदल.
जगाच्या इतिहासात आश्चर्य होतं महाराज.
एक दोन तीन चार पवित्रा.
पहाटे सहाची झुंज दुपारी दोन पर्यंत बाजीने अविरत चालू ठेवली.
बदल. एक दोन तीन चार पवित्रा.
दीन दीन रण शब्दा हर हर महादेव भिडला.
विश्रांती.
अरे दीन दीन रण शब्दा हर हर तो हर हर एकची झाला वदती रे चलान म्लेंछ हा हटला.
विश्रांती. एक दोन तीन चार पाच सहा पवित्रा.
चला चढवा जोराचा हल्ला, निकराचा चालूया हल्ला, विजयाचा हो उद्या हल्ला.
बदल. एक दोन, तीन, चार, पाच, सहा, पवित्रा बदल.
अरे मारित हानित हटवित म्लेंछा खिंड पार केला. अरे मारित हानित हटवित म्लेंछा खिंड पार केला.
भाला खांद्याच्या वर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पवित्रा बदल.
अन चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. आगे आगे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पवित्रा बदल.
जगाच्या इतिहासात आश्चर्य होतं महाराज. पहाटे सहाची झुंज दुपारी दोन पर्यंत बाजीने अविरत चालू ठेवली.
एक, दोन, तीन, सिद्ध जागेवर.
सिद्धी मसूद मागणं चौकशी करतो, हमारी सेना आगे क्यों नहीं जा रही?
आता पुढील प्रकार पवित्रा पाटील लपेट.
त्याच्या दूतांनी सांगितलं, हमारी सेना बहुत आगे जा रही,
पुढील प्रकार पालखीचा घ्यायचा आहे आपल्याला. पवित्रा सिद्ध, भाला पवित्रा सिद्ध.
ऐसी आगे नहीं जा रही है, ऐसी आगे जा रही है.
दोन्ही फेरी सहाची.
हो सकता है.
आता पालखी म्हणजे बघा, आपल्या राजाचं पालखीमध्ये संरक्षण करायचं आणि पुढे पुढे.
सावंत दुर्गम.